आपण भरपूर वेळा हॉटेलमध्ये किंवा कॅफेमध्ये जाऊन असे मसाला सँडविच खातो. आपल्याला वाटतं की असंच्या असे घरी बनवता आपल्याला आलं पाहिजे, म्हणूनच तुमच्यासाठी खास मी रेसिपी शेअर करत आहे. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चटपटीत फ्लेवरफुल मसाला सँडविच बनवून दाखवणार आहे. या सँडविचमध्ये बघा जे हिरवी चटणी लावतात ना ती देखील मी तुम्हाला घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. काही वेळेला हिरवी चटणी एकसंध दाटसर होत नाही, चटणी वेगळी आणि पाणी वेगळं असं होतं ना, त्यासाठी काय करायचं हे देखील आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. आणि सँडविच एकदम कुरकुरीत असं तयार होतं, हा खूप छान लागतं चवीला खायला, एकदम फ्लेवरफुल. जास्त वेळ न घालवता पटकन व्हेज ग्रिल मसाला सँडविच बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सँडविचचा मसाला तयार करण्यासाठी साहित्य बघूया. एक मोठा बटाटा उकडून साली काढून असा किसून घेतलाय. असा आपल्याला बटाटा चांगला शिजवून घ्यायचा आहे. चवीपुरता मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तेल. इथे भाज्यांमध्ये मी टोमॅटो, बीट, काकडी आणि कांदा एकदम पातळ स्लाइसमध्ये असे कापून घेतलेत बघा. असे आपल्याला पातळ कापून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित ना सँडविचमध्ये खाता येतं आणि छान सँडविच कट होतं. हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर ब्रेड घेतलाय, बटर, टोमॅटो केचप आणि पेरी पेरी मसाला. आता आपण सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात घेऊया हिरवी मिरची. तुम्हाला चटणी किती तिखट हवी आहे त्या अंदाजाने हिरवी मिरची घ्यायची. त्यानंतर लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. तुम्हाला समजा चटणीमध्ये पुदिन्याची चव आवडत असेल, पुदिन्याचा फ्लेवर आवडत असेल ना, तर ह्यात थोडा पुदिना टाकायचा आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. पण आम्हाला कसं पुदिन्याचे जरा फ्लेवर आवडत नाही, म्हणून मी या चटणीमध्ये ना पुदिना टाकत नाही. काही वेळेला बघा चटणी एकसंध दाटसर होत नाही, छान मिळून येत नाही, चटणी वेगळं आणि पाणी वेगळं असं होतं ना, त्यासाठी काय करायचं, आपण जे ब्रेड स्लाइस घेतले आहेत ना त्यातलाच असा थोडासा ब्रेड ह्यामध्ये टाकायचा. चटणी छान एकसंध आणि दाटसर होते, हा मिळून छान येते आणि घट्टपणा येतो चटणीला. ब्रेड किंवा फुटाण्याची डाळ असते ना ती टाकलात तरीही चालेल. थोडंसं आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय आणि एकदम बारीक आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. छान एकसंध दाटसर अशी चटणी झाली आहे बघा. ही चटणी आहे ना तुम्ही वेगवेगळ्या सँडविचमध्ये वापरू शकता. चटणी तयार आहे. आता आपण सँडविचचा मसाला तयार करून घेऊया. कढई ठेवली आहे तापत, कढईत तेल टाकूया. गॅस कमी करून तेल तापवून घ्यायचं. ह्यात टाकूया मसाले, हळद पावडर आणि मिरची पावडर. कारण मसाले हे ना अजिबात करपता कामा नये.
त्यानंतर ह्यात टाकूया शिजवलेला बटाटा आणि वरतून चवीपुरता मीठ. सर्व मसाल्यात आपल्याला बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. असा बटाटा ना पांढरा राहता कामा नये, असा व्यवस्थित मसाल्यात तो कोट व्हायला पाहिजे, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. इथे मी बटाटा हा मसाल्यात मिक्स करून घेतलाय. आता वरतून टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर मिक्स करून घेऊया. मसाला सँडविचसाठी लागणारा हा झटपट असा मसाला तयार आहे. आता आपण सँडविच बनवायला सुरुवात करूया. आपली सगळी तयारी झालेली आहे. ही बटाट्याची भाजी, हिरवी चटणी, 2 ब्रेड स्लाइस घेऊया. सुरुवातीला आपल्याला ब्रेड स्लाइसला बटर लावून घ्यायचंय. दोन्ही ब्रेडला मी बटर लावून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या इथल्या एका ब्रेडला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. म्हणजे हा एक ब्रेड आहे ना तो सँडविचची खालची बाजू, त्याला आपण हिरवी चटणी लावून घेऊया. सर्व बाजूला व्यवस्थित आपल्याला ही चटणी ना अशी लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी भाजी तयार केलेली म्हणजेच मसाला, तो लावून घेऊया. मसाला लावला, त्यानंतर एक भाज्यांचा लेअर देऊया. टोमॅटो बघा किती पातळ कापले आहेत, असे मस्त कापून घ्यायचे, मगच ते खायला चांगले वाटतात. हा, जाड जाड असे ना असे खायला व्यवस्थित वाटत नाही मग. त्यानंतर काकडी, त्यानंतर कांदा, नंतर बीट स्लाइस, अशा आपल्याला या भाज्या लावून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला ह्या ब्रेडला म्हणजे हा जो वरचा ब्रेड आहे, वरची बाजू आहे, त्याला फक्त आपल्याला पेरी पेरी मसाला लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे समजा पेरी पेरी मसाला नसेल ना, तुम्ही चाट मसाला वापरलात तरीही चालेल, पण तुम्ही हा पेरी पेरी मसाला ना वापरा, हा खूप छान चव लागते, तुम्हाला सहज बाजारात उपलब्ध होईल. आणि ह्या ब्रेडला आपल्याला टोमॅटो केचप असं लावून घ्यायचं आहे. आणि आता हा ब्रेड असं आपल्याला ह्यावरती ठेवायचा आहे आणि जरा प्रेस करायचं आहे, दाबायचं आहे. झालं. किती मस्त दिसतंय बघा आताच सँडविच. आता आपण सँडविच टोस्ट करून घेऊया. तवा ठेवलाय तापत, तव्याला आपण बटर लावून घेऊया.
आणि ह्यामध्ये आपल्याला असं सँडविच ठेवायचंय. आणि हे सँडविच ना आपल्याला हाताने असं जरा दाबायचंय, म्हणजे सगळा मसाला आहे ना आणि सगळ्या भाज्या ब्रेडला व्यवस्थित असे चिकटतील. आणि लो टू मीडियम फ्लेमवरती, म्हणजे गॅस कमी त्यापेक्षा थोडासा जास्त करून आपल्याला हे सँडविच एका बाजून छान खरपूस भाजून घ्यायचंय. म्हणजे करपवायचं नाही हा, छान सोनेरी लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. असं लो टू मीडियम फ्लेमवरती भाजलात ना की ब्रेड छान कुरकुरीत होतो हा, आणि खायला पण मस्त लागतं. मग आपल्याला वाटलंच कडेने जरा बटर कमी आहे तर चमच्यानं असं घ्यायचं आणि असं लावायचं. खालची एक बाजू भाजली ना की वरच्या बाजूला पण आपल्याला असं बटर लावून घ्यायचंय. आता आपल्याला हे उलथायचंय. बघा कसं मस्त भाजले सँडविच. असा हा रंग यायला पाहिजे हा, मगच ते खायला एकदम भारी लागतं. पुन्हा एकदा लो टू मीडियम फ्लेमवरतीच दुसरी बाजू पण आपण ब्रेडची भाजून घेऊया, टोस्ट करून घेऊया. दुसरी बाजू पण मस्त अशी मी भाजून घेतली आहे. एकदम परफेक्ट झालाय बघा सँडविच. रंग पण किती सुंदर आलाय आणि ब्रेड बघा, आवाज येतोय ना, एकदम कुरकुरीत झालाय. कुरकुरीत चटपटीत फ्लेवरफुल मसाला सँडविच खाण्यासाठी तयार आहे. सँडविच तुम्हाला मी आता कट करून दाखवते, पण सुरी ना आपल्याला चांगली अशी धारदार घ्यायची हा, किंवा सँडविच कटर असतो ना तो घेतला तरीही चालेल. दिसायलाच बघा किती भारी दिसतंय, एकदम चटपटीत मसालेदार, एकदम परफेक्ट झालंय सँडविच. अशी सुरी ठेवायची नाही, असा हात धरायचा म्हणजे ते व्यवस्थित कट होतं, सुटत नाही. बघा हॉटेल आणि कॅफे सारखं वाटतंय ना सँडविच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याची साईज करू शकता, असे असे 6 भाग पण करू शकता किंवा असे 4 भाग केलात तरीही चालेल, किंवा असं कट करायचं, मी दिसतं अगदी सुंदर. ब्रेड एकदम क्रिस्पी झालाय आणि आतून मसाला बघा अजिबात बाहेर नाही आलाय. आपण काय काय वेळेला बघतो बघा सँडविच कट केल्यावरती त्यातून मसाला किंवा भाज्या वगैरे अशा बाहेर येतात, पण ह्यातून बघा आलेत का अजिबात नाही. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. नाश्त्यासाठी म्हणा किंवा डब्यासाठी म्हणा किंवा पार्टी असेल स्नॅक्ससाठी म्हणा, एकदम परफेक्ट रेसिपी आहे, सगळ्यांना आवडणार. अशीच्या अशी घरी बनवून बघा आणि या रेसिपीची व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.